आणि यानंतर महाराष्ट्रातल्या तरुणांसाठी खुशखबर आहे. पोलीस भरती संदर्भात आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मोठा निर्णय होणार आहे. 14,000 पदांना आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी मिळणार आहे. थोड्याच वेळात पोलीस भरती संदर्भात मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिक्कामोर्तब होईल. गेल्या अनेक दिवसांपासून पोलीस भरतीसाठी तरुणांची प्रतीक्षा आहे. तर महाराष्ट्रातल्या तरुणांसाठी हा मोठा निर्णय घेण्यात आलाय. मंत्रिमंडळ बैठकीत पोलीस भरती संदर्भात हा निर्णय होणार आहे. 14,000 पदांसाठीच्या मंजुरीची शक्यता वर्तवली जाते. राजू सोनावणे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. राजू, कशी असेल ही भरती प्रक्रिया, काय निर्णय अपेक्षित आहे?
प्रज्ञा, आपण पाहतोय की आता जी कॅबिनेट जी आहे ती सुरू आहे आणि या कॅबिनेटमध्ये सगळ्यात महत्त्वाचा निर्णय होणार आहे. 14,000 पोलीस भरतीच्या पदांना जे आहे ती मान्यता मिळणार आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून पोलीस भरती कधी होणार यासाठी महाराष्ट्रातील तरुण जे आहे ते प्रतीक्षेमध्ये आहेत आणि त्यांची प्रतीक्षा
ते प्रतीक्षेमध्ये आहेत आणि त्यांची प्रतीक्षा आता संपणार आहे. विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीप्रमाणे 14,000 पदं आहेत आणि या पदांना आताच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मिळणार शिक्कामोर्तब होणार आहे. पुढच्या 10 ते 15 मिनिटांमध्ये यावरती निर्णय होऊन जे आहे ते अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. खरं तर आपण पाहतोय की पोलीस भरती व्हावा यासाठी मोठ्या प्रमाणात मागणी होती. आपण जर राज्यभरामध्ये पाहिलं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये पोलीस भरतीच्या अनेक अकॅडमी आहेत आणि प्रत्येक अकॅडमीमध्ये पोलीस भरतीचा तरुणांनी मोठा सराव केला होता. मात्र पोलीस भरतीची जी आहे ती घोषणा होत नव्हती. अखेर ही प्रतीक्षा जी आहे ती संपणार आहे आणि थोड्याच वेळामध्ये 14,000 पदांना जे आहे ते मान्यता मिळणार आहे. त्यामुळे हे सगळ्यात मोठी जी आहे आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतली ही बातमी म्हणावी लागेल. खरं तर मागच्या वर्षी आपण पाहिलेलं आहे की घोषणा केलेली होती, मात्र त्यावरती अंमलबजावणी होताना पाहायला मिळत नव्हती. मात्र ह्या कॅबिनेटमध्ये ही अंमलबजावणी होणार आहे. खरं तर यावरती आता वित्त विभागाचं सुद्धा काय म्हणणं आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे, कारण राज्याची आर्थिक परिस्थिती पाहता नोकर भरती करण्यावरती नेमकं वित्त विभागाने काय म्हटलेलं आहे. मात्र हे सगळं असलं तरी 14,000 पदभरती जी आहे ती होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तरुणांसाठी खास करून ज्यांना पोलीस भरती करायची आहे, ज्यांनी अनेक वर्षांपासून तयारीला सुरुवात केलेली आहे, त्यांच्यासाठी ही आताच्या क्षणाची सगळ्यात मोठी जी आहे ती बातमी म्हणावी लागेल. आपण पाहतोय की 75,000 नोकर भरतीचं जे आहे ते टार्गेट ठेवलं गेलेलं होतं. त्यातले जे आहे ती पोलीस भरतीचं सुद्धा मोठी संख्या होती, मात्र काही कारणास्तव पोलीस भरती होताना पाहायला मिळत नव्हती आणि आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा प्रस्ताव आलेला आहे. त्यामुळे या प्रस्तावावरती चर्चा होईल आणि त्यानंतर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्येच त्यावरती शिक्कामोर्तब होईल. कुठेतरी पोलीस भरती संदर्भातलं जे आहे ते ग्रीन सिग्नल जे आहे ते मंत्रिमंडळाच्या बैठकीतून दिलं जाणार आहे.
ठीक आहे,
त्यामुळे आताच्या घडीची ही सगळ्यात मोठी जी आहे ती बातमी म्हणावी लागेल. मुंबई असेल किंवा अगदी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये अनेक तरुण जे आहे ते पोलीस भरतीसाठी प्रयत्न करतायत, सराव जे आहे ते सुरू आहेत.
बरोबर आहे. तरुणांची मोठी प्रतीक्षा होती या निर्णयासाठीची आणि अखेर हा निर्णय आता जाहीर होणार आहे, शिक्कामोर्तब होणार आहे. राजू, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि यानंतर बातम्यांचा वेगवान आढावा पुढे सुरू ठेवूया. नागपुरातील कोराडी येथील महालक्ष्मी जगदंबा मंदिराच्या महाद्वार कोसळून 16 कामगार जखमी झालेत.